नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये लिहू शकता आणि शेअर पण करू शकता. चला तर आपण ऐकूया सुंदरशी एक आपल्या आवडत्या देवीचे एक भजन. उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं, उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. नवजनी भक्त जाती तुळजापुरी, नवजनी भक्त जाती तुळजापुरी, आरस येते तेथे सोन्याच्या परी, आरस येते तेथे सोन्याच्या परी. अंबाचा खेळ पाहुणा, अंबाचा खेळ पाहुणा हृदय माझं दाटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं, उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. अंबाबाईचं जागरण मी घाली ते दारात, अंबाबाईचं जागरण मी घाली ते दारात, सुख समाधान माझ्या येईल घरात, सुख समाधान माझ्या येईल घरात. येता आठवण तिची, येता आठवण तिची, काळीज माझं फाटलं, काळीज माझं फाटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं, उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. गोंधळी आला भूपी आला हो पंडित, गोंधळी आला भूपी आला हो पंडित, लागले तयारीला अंबाच्या नवचंडीत, लागले तयारीला अंबाच्या नवचंडीत. नशीब माझं मोठं मला तीर्थ भेटलं, नशीब माझं मोठं मला तीर्थ भेटलं, देवी तुमच्या घटामधलं ताटलं प देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं. उठा उठा अंबाबाई तांबडं फुटलं. देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं. देवी तुमच्या घटामधलं पाणी आटलं.